नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणे पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपली पहिली संख्या आहे तीनशे पंचवीस गुणिले एकशे बत्तीस. आता आपल्याला तीनशे पंचवीसला हे एकशे बत्तीसनं गुणायचं आहे. गुणत असताना सुरुवातीला आपल्याला एकक स्थानी जो अंक आहे दोन, या दोननं या तिन्ही अंकांना गुणायचं आहे. त्यानंतर या तीननं या तिन्ही अंकांना गुणायचं आणि मग एक न आपल्याला गुणायचं. चला तर मग आपण सुरुवात करूया. दोन न पहिल्यांदा पाचला गुणायचं आहे. बे पंचा दहा, दहाशी शून्य, हातच्याला एक, बे दुणे चार, या चारमध्ये आपल्याला हातच्या एक मिळवायचं आहे, त्यामुळे झाले पाच. आता ह्या दोन न ह्या तीनला गुणायचं, तीन दोन्ही सहा. आता आपण एककानं गुणला आहे, आता दशकानं गुणायचं. तीन हे दशक स्थानी आहे म्हणून आपल्याला इथं द्यायचं आहे शून्य. आता ह्या तीन न ह्या पाचला गुणायचं आहे. पाच त्रिक पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला एक, तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, तीन त्रिक नऊ. आता आपण एककानं गुणलेलं आहे, दशकानं गुणलेलं आहे, आता आपल्याला शतकानं गुणायचं आहे म्हणून आपल्याला इथं दोन शून्य आधी घ्यायचे आहेत. ह्या एक न आपल्याला पाचला गुणायचं आहे. पाच एके पाच, बे एके बे, तीन एके तीन. आता आपल्याला ह्या तिन्हींची करायची आहे बेरीज. बघा, शून्य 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 शून्यशी शून्य, पाच आणि पाच दहा, दहाशी शून्य, हातच्याला एक. बघा आता सात आणि सहा, सहा सहा बारा तेरा, तेरा तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि एक एकोणीस, एकोणीसाशी नऊ, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बाराशे दोन, हातच्याला एक, तीन आणि एक चार. तर तीनशे पंचवीस गुणिले एकशे बत्तीस याचं उत्तर आहे बेचाळीस हजार नऊशे. आता आपलं पुढील गणित आहे सहाशे चार गुणिले दोनशे पस्तीस. आता देखील आपल्याला सुरुवातीला एकक स्थानापासून गुणायचं आहे. त्यासाठी पाच चौक वीस, विसाशे शून्य, हातच्याला दोन, पाच शून्य शून्य. कोणत्याही संख्येला शून्य न गुणलं असता उत्तर नेहमी शून्य येतं, म्हणून पाच शून्य शून्य, हातच्या मिळवला दोन, म्हणून उत्तर आले इथं दोन. सायपाचा तीस. आता आपण दशकानं गुणायचं आहे म्हणून इथं घ्यायचं आहे शून्य. चार त्रिकम बारा, बाराशे दोन, हातचाला एक, तीन शून्य शून्य, शून्य आणि एक एक, साईन त्रिक अठरा.
आता आपल्याला शतकानं गुणायचं आहे, त्यामुळे ते दोन शून्य, चार दुने आठ, दोन शून्य शून्य, सहा दुने बारा. आता आपल्याला करायचे आहे या सर्वांची बेरीज. शून्य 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 शून्य, दोन आणि दोन चार, आठ आणि एक नऊ, आठ आणि तीन अकरा, अकराशे एक, हातच्याला एक, एक आणि दोन तीन, तीन आणि एक चार, एकीशी एक. सहाशे चार गुणिले दोनशे पस्तीस याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे चाळीस. आता आपलं पुढील गणित आहे दोनशे अठ्ठावीस गुणिले चारशे बारा. आता बे अट्टी सोळा, सोळाशे सहा, हातच्या आला एक, बे दुणे चार, चार आणि एक पाच, बे दुणे चार. आता इथं घेतला आपण दशकाचा शून्य, आठ एके आठ, बे एके बे, बे एके बे. आता आपण शतकानं गुणायचं आहे, त्यामुळे इथे आपण घेतले दोन शून्य. आठ चौक बत्तीस, बत्तीस अशी दोन, हातचे आले तीन, चार दुणे आठ, आठ आणि तीन अकरा, अकराशे एक, हातच्याला हातच्या आलेला आहे एक, चार दुणे आठ, आठ आणि एक नऊ. आता आपल्याला करायचे यांची बेरीज. सहाशे सहा, आठ पाच तेरा, तेराशे तीन, हातच्या आला एक, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ, दोन आणि एक तीन, नवाशे नऊ. म्हणजे याचं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे त्र्याण्णव हजार नऊशे छत्तीस. अशा पद्धतीने आपण तीन अंकी संख्यांचा गुणाकार करू शकतो.